Swami Samarth महाराजांची ऑनलाईन फ्रेम खरेदी करण्यासाठी आत्ताच टॅग प्रोडक्टवर क्लिक करून आपली स्वामींची फ्रेम खरेदी करा. सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. सातारा शहराचे सुशोभीकरण करण्याच्या उद्देशाने पालिकेच्या वतीने अनेक कामे हाती घेण्यात आली आहेत. सातारा नगरपालिकेच्या वतीने नेताजी सुभाषचंद्र बोस चौक परिसरात आयर्लंड विकसित केला जात असून या ठिकाणी एकात्मिक सेना मुख्यालयाच्या वतीने शौर्य वाहन म्हणून T-55 रणगाडा ठेवला जाणार आहे. हे काम प्रगतीपथावर असून लवकरच हा रणगाडा राजधानीत दाखल होणार आहे. देश संरक्षणार्थ शहीद झालेल्या जवानांच्या स्मृती ठेवत सातारा नगरपालिकेच्या वतीने नेताजी सुभाषचंद्र बोस चौक परिसरात शहीद कर्नल संतोष महाडिक स्मृती स्मारक विकसित करण्यात आले आहे. याच चौकामध्ये सैनिकांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून भारतीय सैन्याकडे असलेला T-55 हा रणगाडा ठेवला जाणार आहे. खासदार उदयनराजे भोसले यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे हा रणगाडा CAFD Khadki येथून सातारा पालिकेला सुपूर्द केला जाणार आहे. मराठवाडी धरणाच्या जलाशयात बुडून युवकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. उमरकांचन, तालुका पाटण गावाजवळ ही दुर्दैवी घटना घडली. ओमकार रमेश भिंगारदिवे असे मृत मुलाचे नाव. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळी काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे. महायुतीने आपला गड राखण्याचा कसोशीने प्रयत्न केला आहे, तर परिवर्तन घडवण्याचा निर्धार करत महाविकास आघाडीने लढा देत या निवडणुकीत मोठी रंगत आणली आहे. सातारा जिल्ह्यात सर्वाधिक मतदान कोरेगाव मतदारसंघात झाले आहे. येथील दोन प्रतिस्पर्धी आमदारांच्या झुंजीत मताच्या वाढलेल्या टक्केवारीचा लाभ कोणाला मिळणार याकडे सर्वांचे डोळे लागले आहेत. माण-खटाव विधानसभा मतदारसंघात बुधवारी सर्वत्र उत्साहात व शांततेत मतदान झाले. 21 उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले असून आमदार जयकुमार गोरे चौकार मारणार की प्रभाकर घार्गे यांचे नशीब चमकणार याबाबत जनतेत कमालीची उत्सुकता आहे. दरम्यान मतदानाची वेळ संपली तरी मतदानासाठी मोठ्या रांगा दिसून येत होत्या. कराड येथील श्री साईबाबा पालखी सोहळा समितीच्या वतीने श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त शिर्डी ते कराड पायी पालखी सोहळा 29 नोव्हेंबर ते 14 डिसेंबर दरम्यान आयोजित केला आहे. शुक्रवार दिनांक 29 रोजी सकाळी 8 वाजता श्री दत्त मंदिर, लेंडीबाग, शिर्डी येथून साईबाबा पालखीचे कराडकडे प्रस्थान होणार आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत येणार असून सातारा जावलीतून आमदार शिवेंद्रराजे भोसले राज्यात सर्वात जास्त मताधिक्याने निवडून येतील, असा विश्वास खासदार उदयनराजे भोसले यांनी व्यक्त केला.
राज्याचे लक्ष लागलेल्या पाटण विधानसभा मतदारसंघात 70%पेक्षा जास्त मतदान झाले. किरकोळ अपवाद वगळता सर्वत्र शांततेत व सुरळीत मतदान झाल्याची माहिती निवडणूक निर्णायक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी सोपान टोणपे यांनी दिली. कराड तालुक्यातील उंडाळे येथील ग्रामपंचायतीची कचरा गोळा करणारी घंटागाडी पेटवून चालकाला मारण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर संशयित फरार झाला. सुदैवाने चालक बाळासाहेब कुंभार थोडक्यात बचावले. फलटण कोरेगाव विधानसभा निवडणुकीची मतमोजणी शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता फलटण येथील शासकीय धान्य गोदाम येथे होणार आहे. यासाठीची जय्यत तयारी झाली असून मतमोजणी प्रक्रिया पार पाडण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. विधानसभा निवडणूक 2024ची मतमोजणी प्रक्रिया सातारा जिल्ह्यातील आठही मतदारसंघामध्ये शांततेत पार पडली. जिल्ह्यात सरासरी अंदाजे 70%पेक्षा जास्त मतदान झाले. सातारा जिल्ह्यात आजपर्यंत झालेल्या विधानसभा निवडणुकीत यावर्षी सर्वात जास्त मतदान झाले आहे, अशी माहिती देत जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली व सर्वांचे आभार मानले. सातारा जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. विधानसभा निवडणुकीची ड्युटी संपवून घरी निघालेल्या महसूल कर्मचाऱ्याच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने पाठीमागून जोरदार धडक दिली. त्यात गंभीररित्या जखमी झालेल्या तलाठीचा जागीच मृत्यू झाला. रोहित कदम असे मृत तलाठ्याचे नाव. सातारा पुणे महामार्गावर उडतारे, तालुका वाई गावाच्या हद्दीत हा अपघात झाला.